अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. हेवाळे गावात धुमाकूळ घालणाऱ्या जंगली टस्कर राजा हत्तीने मोर्चा वळवला मोर्ले गावात, नारळ केळी झाडाचं केलं नुकसान. गेल्या आठवड्याभरात हेवाळे बांबर्डे येथे धुमाकूळ घालणाऱ्या तसेच नारळ केळी झाडाचं नुकसान करत भैल्या माडाचं झाड गोठ्यावर टाकून नुकसान करणं, दिवसारात्री मुख्य रस्त्यावर येणं, कारचं नुकसान करून दहशत निर्माण करणाऱ्या जंगली टस्कर राजा हत्तीने गुरुवारी मध्यरात्री हेवाळे गावातून काढता पाय घेतला.
ए घे रे जरा तू माझी घे, मी फिर जरा पुढे जातो. हे घे मरे मोबाईल घे माझा. असं धर माका, मी जाते जरा पुढे माझ्या जाऊन येते. असं धर, म्हणू नको.
मोर्ले गावात दाखल होऊन संतोष मोर्ले गावात गवस गोपाळ गवस यांच्या नारळीच्या झाडाचं नुकसान केलं. घटनास्थळी शुक्रवारी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पाहणी करून पंचनामा केला. चंदगड तालुक्यातून माघारी फिरलेल्या टस्कर राजा हत्तीने प्रथम घाटिवडे येथे नुकसान करत नंतर गेले आठवडाभरात हा टस्कर राजा हत्ती हेवाळे बांबर्डे गावात धुमाकूळ घालत होता. या दिवसात लाखोंचं नुकसान केलं होतं. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले होते. वन कर्मचारी यांना फैलावर घेतलं होतं. शिवाय हा हत्ती दिवसाढवळ्या दोडामार्ग ते कोल्हापूर बेळगाव मुख्य रस्त्यावर येत होता. त्यामुळे वाहनधारकात शेतकरी बांधवात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं.
गावच्या विषयावर हत्ती येऊन या ठिकाणी नुकसान करत आहे. सर्व गावकरी या ठिकाणी जमलेले आहेत.
महाराज जाय आता म्हणून खाया खाया पोट भरून. पत्राव सांगा मग. आता काय सांगा तुका आता
ते पाच क्लोज पडेल आणि माझ्यावर मग. हा ठीक.
ह्यो तर बारको, ह्याच्यापेक्षा आणखी मोठो, ह्याच्यापेक्षा मोठो.
परत काढ, कट करू.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता पाहत रहा DBC live news.